Bhiwandi Lok Sabha मतदारसंघात भाजपचे कपिल पाटील आणि शरद पवार गटाचे सुरेश म्हात्रे यांच्यात चुरशीची लढत आहे. कपिल पाटील भिवंडीतून पुन्हा एकदा लोकसभेत जाणार की भिवंडीत बदलाचं वारं पाहायला मिळणार, जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
नमस्कार, लागली पैज या NDTVच्या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मतदान तर झालेलं आहे, सगळ्यांना प्रतीक्षा आहे ती निकालाची. नाक्यावर टपरीवर चर्चा रंगली आहे, आपल्या लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण असेल, अशीच चर्चा आमच्या पत्रकारांमध्ये देखील रंगलेली पाहायला मिळते. भिवंडी लोकसभेचा खासदार कोण यासाठी आज आपण इथे काही पत्रकार जमलेले आहेत, त्यांना विचारूया नेमकं त्यांचं मत काय आहे. तर तुम्हाला मी एक प्रश्न विचारते की भिवंडी लोकसभेचा खासदार कोण असेल, काय वाटतं?
खऱ्या अर्थानं भिवंडी लोकसभे मतदारसंघाचा खरा खासदार हे कोणी आता सांगू शकत नाही, परंतु ही तिहेरी लढत असल्यामुळे खरी जी लढत आहे ही निलेश सांबरे आणि बाळ्या मामामध्ये सगळ्या चर्चा आता आपण सगळेजण ऐकतोय, पण खरी लढत ही निलेश सांबरे आणि बाळ्या मामामध्ये चर्चा आहे.
काय वाटतं, कोण येईल?
बाळ्या मामा.
बाळ्या मामा.
बाळ्या मामा.
या एंटी इनकम्बेंसी खूब चली है, कपिल पाटिल के विरोध में माहौल खूब बनाया गया, लेकिन दोनों के लड़ाई में कपिल पाटिल जीत सकते हैं.
या मतदारसंघात अतिशय चुरशीची लढत झाली आहे, पण तरीही कपिल पाटील जिंकून येतील असं वाटतंय.
निवडणूक तिहेरी झालेली आहे, तिहेरी रंगत आपण म्हणता येईल. या तिहेरी रंगतमध्ये कपिल पाटीलना फार जड गेलेलं आहे, परंतु तरी सुद्धा कपिल पाटील निवडून येतील.
कपिल पाटील.
कपिल पाटील असं सगळं तुमचं साधारण मत आहे, काही बाळ्यामामा म्हणतात, पण कपिल पाटील किंवा जे कोणी येतील ते काय येतील, काय गणित मांडताय तुम्ही यामागे?
गणित असंच होतं की बाळ्या मामा म्हात्रे एक नंबरला होते, फर्स्ट होते. मग त्याच्यात काय झालं, मग निलेश सांबरे आले थर्ड उमेदवार, मग इथे वोट डिवायडिंग झालं आहे, मग त्यामुळे कपिल पाटीलचा चान्स असं लॉटरी लागेल असं शक्यता आहे, लागेच आहे, किंवा ना बाळ्या मामा तर आहे तसं, फक्त वोट डिवाइडमुळे कपिल पाटील येणार याची शक्यता आहे.
परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोदी फॅक्टर. ज्या पद्धतीने मोदींनी ते सभा घेतली आणि सभेच्या नंतर जे वातावरण निर्माण केलं किंवा देशामध्ये जे वातावरण निर्माण केलं, कदाचित याचाच फायदा पुन्हा कपिल पाटील यांना होईल.
चुरशीची लढत झाली होती. महाविकास आघाडीला MIM ने आयत्या वेळी मदत केली, त्यामुळे महाविकास आघाडीचं पारडं जरी जड दिसत असलं तरी तिसरा जो उमेदवार आहे निलेश सांबरे, त्यांनी तळागाळातल्या लोकांसाठी केलेलं काम आणि त्यांचे फिक्स असलेली मतं, ही सगळी मतं जी आहे ती महाविकास आघाडी बरोबर असली असती, पण ती आता निलेश सांबरेंकडे विभागली गेली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या मतांचं जे विभाजन झालंय ते कपिल पाटलांच्या पथ्यावर पडू शकतं.
तो हाथी मरे भी तो 1.25 लाख का एंटी इनकम्बेंसी खूब हुई है कपिल पाटिल के खिलाफ. मुस्लिम मोहल्लों में कुरान पर शपथ दे करके दिया गया कि कपिल पाटिल को वोट नहीं देना है, लेकिन जो आदमी 10 साल से सांसद है इतना आसानी से हारने वाला नहीं है. जीत की संभावना उन्हीं की है, भले कम मत से जीतेंगे कपिल पाटिल.
कपिल पाटिल से बहुत से लोग जो है नाराज भी है। हो सकता है बाळे मामा चुन के आवे, हो सकता है।
गेल्या 10 वर्षापासून <clears throat> Kapil Patil यांनी दिलेले <clears throat> आश्वासन एकही पूर्ण न झाल्यामुळं जनता त्यांच्यावरती खूप नाराज आहे.
भाजपच्या अंतर्गत कलहामुळं म्हणजे एकंदरीतच किसन कथोरे आणि कपिल पाटील यांच्यामध्ये अंतर्गत कलह हा पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये ऑलरेडी 4-5 महिन्यापासून खतखत होता. तो या निवडणुकीतून दिसला, हे कपिल पाटलांनी पण मान्य केलंय.
तर आपण बघितलं, इथे जी मतं आहेत ती बाळ्यामामा अर्धे आणि अर्धे कपिल पाटील अशी आहेत. खरं तर ही तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळाली होती भिवंडी लोकसभेमध्ये आणि एकीकडे कपिल पाटील, दुसरीकडे बाळ्यामामा सुरेश म्हात्रे, तर तिसरीकडे निलेश सांबरे. त्यामुळे नेमकं या मतदार राजांनी कोणाच्या पारड्यात मत टाकलंय हे बघणं या भिवंडी मतदारसंघातून महत्वाचं ठरणार आहे. भाग्यश्री प्रधान आचार्य, NDTV Marathi, Bhiwandi.